नमस्कार मित्रांनो, मी अभिजित पाटील आणि हा ओम पटेल. तर आज आम्ही चाललो आहोत घृष्णेश्वर, जो की 12वा jyotirling आहे आणि जो की छत्रपती sambhajinagar मध्ये मोडतो. आणि सध्या आम्ही आहोत CST स्टेशनला. हे बघा, आमच्या मागे आमची ट्रेन लागलेली आहे. आता आम्ही चाललो, आमच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. बाय.
तर ही आमची अशी बोगी दिसते, खूप जास्त ॲडव्हान्स दिसते.
आणि हा तिकीट आम्हाला एकदम म्हणजे स्वस्तातच पडलेला आहे. 130 का 140 रुपये आम्हाला एक तिकीट पडला आणि म्हणजे बसण्यासाठी खूप चांगली अरेंजमेंट आहे.
सीट्स बघा, खूप जास्त चांगले आहेत.
लगभग टोटल 7 तासांचा प्रवास आहे आणि आम्ही पोहोचल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवू आणि आता पण अपडेट देत राहू कसा प्रवास चाललाय आमचा. तर ही आहे आमची ट्रेन, जी की आहे धुळे एक्सप्रेस आणि आमची सध्या आहे विंडो सीट आणि चार्जिंग पॉईंट वगैरे आहे. म्हणजे एक्सपेक्टेड नव्हता एवढा काही, म्हणजे बसण्यासाठी वगैरे असेल. आता सध्या तरी CSMTलाच आहोत आम्ही. थोड्याच वेळात सुटेल ट्रेन लगभग.
हे बघा, समोर तुम्हाला गर्दी दिसत असेल. आम्ही जेव्हा स्टार्टिंगला चढलेलो म्हणजे CSMT स्टेशनवर ना, तेव्हा फक्त 4 ते 5 सीट अक्वायर झालेल्या आणि आता आम्ही दादर जंक्शन आणि ठाणे जंक्शनवरनं आलोय. आता थोड्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी अशी भरली गाडी बघा. आणि आता जे आम्ही बसलोय तर ह्या सीट का नाही, ही सीट याचीच आहे आणि माझी पुढची आहे.
विंडो आहे ना.
तर माझ्या सीटसाठी आम्ही थोडंसं असं कम्युनिकेशन करून त्यांच्याकडनं सीट अक्वायर करण्याचे प्रयत्न करणारच आहोत. बघूया आम्हाला यश मिळतंय का पराजय. <laughs> ही माझी सीट समोरची मिडल. समोर तुम्हाला दुकान दिसत असेल, तिथनं आमच्या होमने आणले समोसे. हा बघा, आणि हा डाएटवर आहे बाय the way. आता आम्ही समोसे खातोय.
आता 3 दिवस सोडायला लागेल.
हा जेवण आणलाय त्या माणसाने आणि मी पण तोच आणलाय. आता आपण भेळ खात आहोत.
कशी आहे? मस्त आहे.
पण जे आपल्या ट्रेनमध्ये भेटतं म्हणजे कोकण एक्सप्रेस, ते बेस्ट आहे. ही नॉर्मल आहे,
ओके. काय काय डिफरन्स काय दोघात?
लिंबू नाही आणि मेन ना याच्यामध्ये लसूण तेवढं आहे बघा. कांदा टोमॅटोची मात्रा देखील कमी आहे.
मसाले पण नाही दिसत ना जास्त, मिरची पावडर वगैरे.
हा, नुसतं असं वाटतं की कुरमुरे खातोय कांदा टाकून. आणि चमच्याची कमी आहे,
चमचा दिलेला पण तू हाताने खातोय असं नाही वाटत तुला?
चमच्यात थोडं थोडं येतं.
हा अच्छा, हे असे छोटेसे चमचे आहेत.
चला काय भेटू, मी माझ्या ट्रेनमध्ये बसून खातोय.
बाय बाय. तुम्ही पण तुमच्या घरी बसून का?
तर बराच टाइम झालेला आहे, लगभग 2-2.5 तास झालेत आणि आता आपण आलो आहोत इगतपुरी या जंक्शनवर. हे बघा, आता टोटल अजून 3 ते 4 तास तरी मिनिमम लागतील मला वाटते आपल्याला चाळीसगावला पोचायला. पाहूया पुढे. तर आता आपण आलो आहोत इगतपुरीला.
से चलकर लोकमान्य तिलक टर्मिनस को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक
तर इगतपुरीला लगभग 5 ते 10 मिनिटं थांबते. का ते काय आम्हाला माहित नाही, तुला माहिती आहे
हा, ते I think त्याच्यात ना आपला जो पुढचा इंजिन असतो तो चेंज केला जातो,
त्याच्यामुळे लावतो का?
त्यासाठी. हा,
आणि नाश्ता देखील आहे समोरच. हे बघा भाज्या
वडापाव, वडापाव,
आणि माझ्या पुढे केळी देखील आहेत, ती देखील बघू. मेंदू वडा, सर्व काही मिळतं इथे.
खूप काही खाण्याचे ऑप्शन आहेत, खूप काही खाण्याचे ऑप्शन आहेत.
There are multiple choices.
Yeah, but we are stuck with our bhurji chapati.
<laughs> Best. Now we have bhurji and bhakri. मित्रांनो, तुम्ही 10 वाली फ्रुटी बघितली असाल, ही आहे 20 वाली फ्रुटी. हे बघा मोठी आहे. अरे चेअर्स बाबा, चेअर्स. हा हा मस्त आहे.
Frooti 1, Frooti 2.
वेळ झालाय आपल्याला. किती वाजलेत रे?
हे बघ,
आत्ता वाजलेले आहेत 5:15. लगभग आपल्याला 5.25 तास झालेले आहेत.
5.25 तास झालं
आपण 12ला बसलो ट्रेनमध्ये आणि सध्या तरी आम्हाला पाण्याची गरज आहे. पाणी खूप कमी म्हणजे आला इकडे.
आणि आम्ही पिल्लाय पण खूप पाणी.
हा 6 बाटल्या आम्ही घेतलेल्या, 6च्या 6 संपल्यात. त्यामुळे आता पाण्याची वाट बघतोय. बघा
पाणी काय दिसत नाहीये, दिसतोय तो म्हणजे फक्त
आज आहे रंगपंचमी आणि आता मी तुम्हाला ते दाखवतो रंग लावलेले काही माणसं दिसले तो आम्हाला. हे बघा, हॅपी होली. हे आहेत रंग त्यांचे वेगळे.
रंग आमचे सिल्वर.
<laughs> तर आता आमची सकाळ झाली आहे. काल आम्ही संध्याकाळी 7:30 वाजता चाळीसगाव येथे पोहोचलो. तिकडे आम्ही फ्रेश वगैरे झालो, झोपलो आणि आज सकाळी आता 9:30 वाजलेले आहेत. आता आम्ही चहा प्यायला थांबलोय. काय भावा, कसा आहे चहा?
चाय पिलो फ्रेंड्स.
<laughs> मस्त आहे ना? गुळाचा चहा, चैतन्य अमृततुल्य. आम्ही निघत आहोत आमच्या पुढच्या जर्नीला. चलो.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत कन्नड घाटात. म्हणजे आम्हाला त्या ड्रायव्हर दादाकडनं कळलं की हा महाराष्ट्रातील सर्वात डेंजर असा घाट आहे. हा बघा मागना आणि इकडनं नुसता असा जंगलच जंगल दिसतोय. म्हणजे खाली पडला माणूस की सापडणं एकदम कठीणच आहे, भेटणारच नाही मला तरी वाटतंय. भारी वाटतंय खरंच.
आपण छत्रपती sambhajinagarमध्ये जस्ट प्रवेश केला आहे आणि काहीच मिनिटात म्हणजे जवळजवळ 5च मिनिटात आपल्याला मंदिर दिसेल आणि मग आपण दर्शनासाठी जाऊ. घृष्णेश्वर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर आहे. वेरूळपासून अवघ्या 1.5 किलोमीटरवर असलेले घृष्णेश्वर हे शंकर मंदिर भारतातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. तसेच 12 ज्योतिर्लिंगातील हे शेवटचे jyotirling आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथांमध्ये या मंदिराचा उल्लेख दिसून येतो. verul गावातील येलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा 16व्या शतकात पहिल्यांदा जीर्णोद्धार केला होता.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत घृष्णेश्वर मंदिराकडे. तर चाललोय आपण. मित्रांनो, आत्ता आपण आलो घृष्णेश्वर मंदिरात आणि घृष्णेश्वर मंदिरात फोन काय अलाउड नव्हते, खूप स्ट्रिक्ट अशी चेकिंग होती. पण दर्शन एकदम आरामात झालं आमचा. किती 20 मिनटं आपल्याला लागले असेल.
15-20 मिनिटात झालं.
आणि दर्शनासाठी जाताना आपल्याला शर्ट म्हणजे पुरुषांनी शर्ट कंपल्सरी काढावा लागतो आणि बनियान म्हणजे वरचे जे वस्त्र आहेत ते काढायला लागतात.
शर्ट, बनियान जे काय वरती काहीच नाही घालतात वस्त्र.
तर आता म्हणजे मंदिरात फोन अलाउड नसल्या कारणाने मी बाहेरनं व्हिडिओ काढतोय, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, बोलल्याप्रमाणे आता आपण चाललोय गणेश मंदिरात, जो की घृष्णेश्वर मंदिराला लागूनच आहे बघा. आणि इथे देखील महादेवाची मूर्ती पिंड आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपला हा दुसरा व्लॉग असेल आणि आत्ता आपण आलो आहोत भद्र मारुती, जे की sambhajinagarमध्येच आहे आणि याच्या मागची स्टोरी मी तुम्हाला सांगतोच. आता सध्या आपण मंदिराच्या एकदम जवळ आलो, मंदिर मागे दिसत असेल बघा.
लोककथेनुसार भद्रावती म्हणजेच खुलताबाद येथे भद्रसेन नावाचा एक थोर राजा होता. हा प्रभू श्रीरामांचा भक्त होता आणि तो प्रभू श्रीरामांची स्तुती करणारी भक्तिगीतं नेहमी गात असे. एके दिवशी हनुमानजी आकाशातून जात असताना त्यांना प्रभू श्रीरामांची स्तुती करणारी भक्तिगीते ऐकू आली. श्रीरामांची स्तुती करणारी भक्तिगीते ऐकून श्री हनुमानजी त्याच ठिकाणी उतरले आणि तेथे श्री हनुमानजी श्रीरामांच्या स्तुती करणारे भक्तिगीते ऐकून मंत्रमुग्ध झाले आणि त्यांनी तेथे एक भव्य योगमुद्रा धारण केली. त्याला भावसमाधी असेही म्हणतात. राजा भद्रसेनने काही वेळानंतर प्रभू श्रीरामांची स्तुती करणारी गाणी संपवली. तेव्हा मात्र राजा भद्रसेन प्रत्यक्ष श्री हनुमानजींची मूर्ती पाहून आश्चर्यचकित झाला. त्याने नमस्कार करून हनुमानजी यांना तेथेच कायमचे वास्तव्य करून आपल्या आणि भगवान श्रीरामांच्या भक्तांना आशीर्वाद देण्याची विनंती केली. अशा रीतीने हनुमानजी म्हणजेच शांत मुद्रेत तेथे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी कायमचे वास्तव्य करत आहेत. येथील श्री हनुमानजी यांची मूर्ती शयन अवस्थेत आहे, म्हणजेच निद्रा अवस्थेत आहे. अशा स्वरूपातील आणखी दोन मूर्त्या भारतात आहेत. एक म्हणजे प्रयागराजमध्ये आणि दुसरी म्हणजे मध्य प्रदेशातील जामसावली या गावात. हनुमान मंदिराला लागूनच बाजूला shanidev आणि महादेवाची पिंड आहे.
आजूबाजूला दुकान आहेत, ते तुम्हाला बोलवण्याचा प्रयत्न करतील पण जाऊ नका, भांडतात नुसते ते. आणि इकडे भोजनालय वगैरे आहे. सध्या म्हणजे जेवणाचा टाइम नाही आहे, त्यामुळे आम्ही काय जात नाही. आता आपण आलो आहोत छत्रपती sambhajinagarमध्ये आणि एंट्रीलाच आपल्याला जो मंदिर लागतो तो हा शंकराचा मंदिर आणि त्याला बाजूलाच लागून विश्वकर्मा मंदिर देखील आहे. तर पहिले आपण शंकराच्या मंदिरात जाऊया.
12 jyotirling मंदिर.
हा, इथे 12 jyotirling मंदिर का, तर ते पण बघू आपण.
हो.
1800
अंदर प्रवेश करना मना है. हे पण shivmandir,
शनी मंदिर.
इकडे आपल्याला 12 jyotirling दिसत आहेत सर्व. पहिला jyotirling सोमनाथ, नंतर मग नागेश्वर, केदारनाथ, विश्वेश्वर, वैद्यनाथ, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, घृष्णेश्वर, रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर आणि मल्लिकार्जुन. आणि बाजूला गणपती बाप्पा आणि या साईडला मारुतीराया. असे म्हणजे सर्व jyotirling या मंदिरात आहेत. बघा, त्या पिंडीवर जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा तो नंदीच्या मुखातून बाहेर पडतो. ते बघा. पण सध्या मंदिरात आतमध्ये प्रवेश करण्यासाठी मनाई आहे, त्या कारणाने आपण आतमध्ये नाही जाऊ शकत. आणि बाजूचा विश्वकर्मा मंदिर दिसतोय आपल्याला, तिथे देखील जाऊया आपण. आता आपण आलो आहेत विश्वकर्मा मंदिरात. हे बघा.